राम राम दाजी.
राम राम.
काय होईल?
काय बघा ना, हे म्हशी धुईलोय.
म्हशी?
हा.
मी आता ऐकलंय म्हैस उद्या इकायची म्हणून आपली ही.
उद्याच्याला येणार आहे ना आपली महिना पाथरीला.
हा?
पाथरीला न्यायची उद्या.
पाथरीला न्यायची म्हणा ना.
हा.
बाप्पा बाप्पा बाप्पा, लयच माया चालू नाही हिची. आज नाही, दररोज मायात असती या.
बाबा, कसलं हाती रे, हाती म्हणजे आपला हाती बघा हे.
बघा कसा लंबाट उग.
हा.
मस्त उग शेपूट वर उभा करून राहिला बघा.
तिचे 8 दिवस बाकी आहेत बघा, अजून 8 दिवस फक्त आता.
किती दिवस बाकी तर?
8 दिवस, 8.
फक्त?
फक्त 8 दिवस.
बर, कुठल्या बाजाराला न्यायची उद्या?
उद्या पाथरीला जायचं आपलं घेऊन तिला.
पाथरीला जायचंय का?
हा.
तर ह्या बघा मित्रांनो, हे आपला हाती उद्या पाथरीला येणार आहे बघा. तुम्हाला तिचे काशे दाखवतो कशी तर. आणि
जर मोबाईल वर बी जर तुम्ही जर बघा येत असला तर आज या. हो.
बर, चला मी काशे दाखवतो, थन बिन दाखवतो. हा बघा, एकदम गरीब आहे हो.
एकदम कासात हात घालून दाखवा, कासात हात घालून.
हा.
कासात हात घालून दाखवा.
एकदम गरीब आहे उग.
काहीच नाही तसलं, अजून 8 बाकी आहेत, 8 दिवस.
आणि हा का? 8 दिवस बाकीचं. कास अशी लावलेली बघा, चारीच थन बरोबर आहे तिचे. आणि उग नुसता उगा गटुडच आहे गटुड. आणि उद्या ही मसड मित्रांनो आपल्या पाथरीच्या बाजारामध्ये येणार आहे बघा. जर कुणाला जर घ्यायची असेल तर पाथरीच्या बाजारामध्ये या, नाही तर आपण मोबाईल नंबर तर देणारच आहे. मोबाईल नंबरवर आणि संपर्क झाला तर आपण संपर्क करून पण देणार आहे इथं.
कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क हो, संपर्क करून सुद्धा देणार आहेत आपण.
हा दाजी, उद्या किती वाजता जायची घेऊन?
उद्या आपण इथून निघणार आहे 7, 7:30 वाजता.
बर.
तिथं बा पाथरी जातो 9 वाजेपर्यंत.
हो.
हो.
मग काय, का बघा इकडं दोन म्हशीता, तिकडं चार म्हशीता आणि आपल्याला त्याच्यातली ही म्हैस काढायची मित्रांनो. आणि म्हैस जर बघितली तर गॅरंटीची म्हसड आहे बघा.
काढायची म्हणजे ती बी काढायची कशामुळे, आता बेघरी चालू झाली आहे.
उशीर जायलाय.
काढायची आहे. आणि दुसऱ्याने बरं का पुन्हा विशेष तिथं.
जरा. काय?
दुसऱ्यानं, दुसऱ्यानं.
फक्त दुसऱ्यानं?
फक्त दुसऱ्यानं हे.
बा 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 बा, लय टप्पू दुसऱ्यानं म्हणल्याशी.
तर पहिला रूल आपण इथं 7 लिटर दूध काढलेले बघा.
7 लिटर?
7, 7.
बर.
हो.
तर बगर पेंडीचं 7 लिटर दूध.
म्हणजे बगर पिंडीचं. हो हो.
या, लय रकाम काढले ना मग.
आणि तेव्हा लय बारीक होती ना दाजी, तुम्ही बघितली ना.
मी आता बघितलेली हो, इथंच आहे मी, कुठं जायलोय. पण आता बघा ना, दुसऱ्या येताना कशी टप्पू दिसायली, तिसऱ्या लय दिसत ना हत्ती. हा.
काय तुम्ही अहो, आलं तर गेल्या वेळेस एवढं बी नव्हतं.
हो.
काहीच आलं नव्हतं काहीच.
हे बघा, आता दाखवतो मी साईटनं.